हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी इथं मुलांसाठी काहीतरी घेतलेलं होतं, म्हटलं चला आज हे सँडविचचं हे आणलेलं होतं. तर याच्यामध्ये म्हणलं चला पहिले एकदा सँडविच तरी बनवून बघूया. तर हे सँडविचचं मशीन घेतलं होतं मी. हे काय जास्त महाग भेटलं नव्हतं, स्वस्तात मस्त होतं. खूप छान असे सँडविच झाले, पण याचं जजमेंट काही जमलं नाही मला, काही ते पटकन जमलं नाही. तर ज्यांना कोणाला ह्याचं जमत असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की हे गॅस मोठ्यावर ठेवायचं आहे की स्लो याच्यावर ठेवायचं. तर चला आता आपण हे बघू शकताय, सँडविचची तयारी चालू आहे. इथं माझा लेक आणि मी मिळून सँडविच बनवत आहे. तर इथं ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत आम्ही आणि त्याच्यावरती मेयोनीज लावून घेतलेलं आहे पहिले. त्यानंतर शेजवान राईस, शेजवान चटणी लावायची आपल्याला, खूप छान असं आणि पटकी झट अशी ही रेसिपी आहे. भूक लागली की मुलं पटकन हे असं बनवून खातात. फक्त त्यासाठी घरात आपलं मटेरियल हवं आहे, जे काय सँडविचसाठी लागते ते. अगदीच काही नसलं तरी मेयोनीज आणि शेजवान चटणी असली तरी चालतं. आणि मग त्याच्यावर कांदा, टोमॅटो, XYZ जे काही तुम्हाला टाकायचं ते तुम्ही टाकू शकताय. तर तुम्ही बघू शकताय, एक साईडने मी मेयोनीज लावलेला आहे एक स्लाइसला आणि दुसऱ्या बाजूचा दुसरा जो ब्रेड आहे त्याच्या एका बाजूला मी हे लावलेलं आहे, शेजवान चटणी लावलेली आहे. त्यानंतर इथं मी काकडी टाकून घेत आहे आणि हे सगळ्यांना आवडतं घरात, अगदी साहेबांपासून आवडतं. खूप छान असं बनलं जातं आणि खूप टेस्टी झटकीपट आता ही रेसिपी आहे. आणि आपला व्हिडिओ खूप दिवसातनं येत आहे, तर ज्यांना कुणाला व्हिडिओची आतुरता असेल त्यांनी बघू शकता. आता खूप जण मला असं म्हटले की व्हिडिओ बंद झाले तुझे, का व्हिडिओ बंद केले? तर व्हिडिओ बंद केले नव्हते, तर व्हिडिओ काढायला वेळ भेटत नव्हता, त्यामुळं व्हिडिओ काही काढलेले, व्हिडिओ भरपूर काढलेले आहेत पण एडिटिंग करून सोडण्यात वेळ नव्हता, त्यामुळं ते जमलं नाही. आणि आता काही दिवसांपूर्वी माझेच सासरे वारले होते, त्यामुळं थोडंसं म्हटलं व्हिडिओ काढायला नको, अजून त्यांचं दिवसाचं वगैरे काही झालं नाही, दशक्रिया वगैरे काही झालेलं नाही आहे. तरी पण म्हटलं एक तरी का होईना व्हिडिओ टाकावं. बरेच जण आपले व्हिडिओ बघतात, त्यांच्या असे बरेच जणांचं म्हणणं होतं की व्हिडिओ टाकायचं का बंद केलंस तू? तर व्हिडिओ टाकण्याचं काही कारण न टाकण्याचं काही कारण नाही आहे, मला फक्त वेळ जमत नाही आहे कामामुळं आणि व्हिडिओ काढलेले आहेत, एडिटिंग करायला वेळ भेटत नाही आहे. तर बिझी असलेलं, जास्त बिझी नाही आहे मी, कशाला खोटं बोलू. माझे पिको फॉलचे पण साड्यांचं गिऱ्हाईक आहे, त्यामुळं ब्लाऊजचं आहे, प्लस कामाला जाते, त्यामुळं होत नाही आहे मला सध्या. तर चला आता इथून परत आपले व्हिडिओ येतील, जसं जमल तसं जमल असं मी व्हिडिओ टाकत आहे. तर बघा आता इथं मी काकडी लावून घेतली. त्यानंतर टोमॅटोचे स्लाईस, खूप टोमॅटो मोठे होते आणि खूप गोल कापले गेले होते, त्यामुळं कमी टोमॅटो टाकले, कांदे पण कमी टाकले. जास्त टोमॅटो कांदा घातला की मग त्याचं स्मेल जास्त येतं आणि ते एवढं काही छान वाटत नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीज स्लाईस आहे, हे चीज स्लाईस ह्याच्यावरून टाकू शकता तुम्ही. चीज असं ते क्यूब मिळतं ते पण आणून खिसून टाकलं तरी चालतं. आता माझ्याजवळ अवेलेबल होतं, चीज स्लाईस अवेलेबल होतं, म्हणून मी चीज स्लाईस इथं यूज केलेलं आहे.
आणि त्या मशीनमध्ये जे ते घेतलेलं होतं आपण सँडविच बनवायचं मशीन, त्यामध्ये हे बनवायला ठेवायचं आहे. तर याच्यामधलं काय एवढं मला खास वाटलेलं नाही, कारण हे थोडंसं वेगळ्या पद्धतीची मशीन वाटली मला, काय ते यूज करता आलं नाही किंवा मला त्याचं जजमेंट जमलं नाही असं थोडक्यात मी म्हणू शकते. पण मी आपलं बाई नेहमीच बनवते तव्यावर. आपलं ह्याला अमूल बटर वगैरे लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याच्यामध्ये ना ऑलरेडी असं त्रिकोणी हे केलेलं आहे, कट केलेलं आहे. तर ते त्रिकोणी कटमध्येच ते आपल्या आपणच कट होऊन हे होतं. थोडंसं आपण प्रेस करून त्याला हे केलं की ते कट होतं. त्यानंतर याच्यावर चिली फ्लेक्स टाकलेलं आहे आणि काय टाकलेलं आहे, पेरी पेरी म्हणून मसाला आहे ते टाकलेला आहे, पिझ्झाचा मसाला आहे, ते थोडंसं वेगळं टेस्ट येतं म्हणून टाकलं होतं. अवेलेबल जे अवेलेबल आहे त्याच्यातच मी केलेलं आहे, विकत काही आणलेलं नाही. जेव्हा कधी बाजारात जाते की पटकन मला लक्षात आलं की आता हे वस्तू संपलेली आहे आणि ते आणणं गरजेचं आहे, मग मी बाजारात न येताना घेऊन येते. दुकानात गेले किंवा संपलेल्या वस्तू घेऊन येते तेव्हा तेव्हा ते पटकन लक्षात राहतं. आता ह्या साईडनी त्या साईडनी उलटी पलटी करून आपल्याला अमूल बटर लावून घ्यायचं आहे. इथं थोडंसं जास्तच लावलं होतं मी अमूल बटर, कारण मला माहीत नव्हतं ते मशीनमध्ये कितपत अमूल बटर हे होतं. कारण आपण जेव्हा तव्यावर बनवतो त्यामध्ये एवढं काही असं जास्त अमूल बटर लागत नाही. तर तेल वगैरे टाकलं तरी तुम्ही होऊन जातं. छोटा स्पूननी एक चमचा बी तेल टाकलं तरी दोन्ही साईडनी ब्रेड सेकून निघते छान असं. तर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये हे ठेवून घेत आहे. आणि हे मशीन थोडंसं पातळ होतं, त्यामुळं मला काही ह्याच्यातलं जजमेंट जमलं नाही, पण खूप छान बनलं होतं सँडविच. आता नेक्स्ट टाईम बघू आपण स्लो तुमची कमेंट कशी येते, कारण हे स्लो गॅसवर बनवायचं आहे की फास्ट कळलं नाही मला. तर मस्त झालं होतं. आता इथं मी प्रेस करून घेत आहे. आणि आता हे आपलं बाहेरून ब्रेड आलं होतं ते काय आपल्याला काढता येत नाही, ते नंतर गॅसवर ठेवलं की करपून जातं. तर तुम्ही बघू शकताय मी आता याला गॅसवर ठेवलेलं आहे. पण एक चुकी झाली की या गॅसवर ठेवताना मी मोठ्या गॅसवर ठेवलं होतं, ते करपलं वगैरे नाही, खूप छान असं बनलं गेलं, पण वेळ लागला थोडासा बनवायला. तव्यावर कसं एका तव्यावर दोन सँडविच बनले जाते आणि याच्यामध्ये एकच बनलं गेलं, त्यामुळं ह्याच्यावर तर जास्त बनवलंच नाही मी, जास्त करून तव्यावरच बनवलं. याच्यावर फक्त व्हिडिओ पुरतं बनवलेलं आहे. तव्यावर खूप छान बनतं, हे बघू शकताय खूप छान झालेलं आहे. एक साईडने आपलं सँडविच बनवून झालेलं आहे. आता दोन्हीकडून आपण हे करून घेऊया. हे बघा, तर मस्त असं हे मशीनमध्ये बनवलं गेलेलं हे सँडविच आहे. आणि आज त्या दिवशी काय मेनू नव्हता घरामध्ये, म्हणजे चला मसाले भाताची होती, खिचडी भात बनवला होता, मुगाची खिचडी भात बनवली होती एकदम साध्या पद्धतीने. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे आधीच्या व्हिडिओमध्ये आणि परत एकदा दाखवीन अजून. आता हे मस्त सँडविच तयार झालेलं आहे, मस्त ताट भरून बॉबी. मी सांगते काय तुम्हाला, बॉबी बनवण्यासाठी आमच्याकडे सण वगैरे लागत नाही. आणि थोडंसं लाल तिखटाची फोडणी दिलेली मस्त अशी मुगाची खिचडी भात आहे, कुकर भरून केलेला आहे.
कारण चपाती भाजी काही बनवली नाही, तर मुगाची खिचडी भात, बॉबी आणि आपल्या व्हिडिओसाठीच हे बनवलेलं आहे सँडविच असं. तर चला या पटकन खायला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला आता रेग्युलर ब्लॉग येतील, रेग्युलर म्हणू शकत नाही मी, पण प्रयत्न करेन मी ब्लॉग टाकण्यासाठी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. श्री गुरुदेव.